चाळीस वर्षाच्या अद्वितीय सेवेसाठी मेजर शेख अहमद यांचा लोहा इथं भव्य सत्कार. देशासाठी तब्बल चार दशकांचा अमूल्य काळ अर्पण करून पासष्टहून अधिक अंतर्गत सुरक्षा रक्षक पदके आणि राज्यपालांकडून प्रशस्ती. चाळीस वर्षाच्या अद्वितीय सेवेसाठी मेजर शेख अहमद यांचा लोहा इथं भव्य सत्कार. देशासाठी तब्बल चार दशकांचा अमूल्य काळ अर्पण करून पासष्टहून अधिक अंतर्गत सुरक्षा रक्षक पदके आणि राज्यपालांकडून प्रशस्तीपत्र व D G D I S C सन्मान प्राप्त केलेले लोहा शहराचे भूषण असलेले मेजर शेख अहमद यांनी अखेर सेवेतून स्वेच्छिक निवृत्ती घेतली. त्यांच्या या गौरवशाली कार्याची दखल घेत लोहा शहरात त्यांचा भव्य सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मेजर शेख अहमद यांनी सी आर पी एफ व आर ए एफमध्ये कार्यरत राहून देशाच्या विविध राज्यात कठीण व धोकादायक परिस्थितींमध्येही अंतर्गत शांती व सुरक्षा टिकविण्यासाठी अविरत सेवा बजावली. दहशतवाद विरोधी मोहीम, नक्षलवादग्रस्त भाग, दंगली नियंत्रण तसेच नैसर्गिक आपत्ती काळात दिलेली त्यांची कामगिरी विशेषत्वानं उल्लेखनीय ठरली. त्यांच्या नेतृत्व गुणामुळं आणि कर्तव्यनिष्ठेमुळं त्यांना सेवाकाळात अनेक वेळा पदके, पुरस्कार व गौरवचिन्हांनी सन्मानित करण्यात आले. स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन यांसारख्या राष्ट्रीय पर्वांवर त्यांच्या तुकडीनं केलेली प्रभावी कामगिरी आणि शिस्तबद्ध कार्यपद्धती सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली. त्यांच्या या मार्गदर्शनाखाली अनेक जवानांनी उत्कृष्ट कार्यगौरव मिळवला आहे. लोहा शहरातील स्वागत सोहळ्यात स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि मित्रपरिवार यांनी पुष्पगुच्छ, मानपत्र आणि अभिनंदनपर संदेश देऊन मेजर शेख अहमद यांचं मनःपूर्वक स्वागत केले. कार्यक्रमात बोलताना मेजर शेख अहमद म्हणाले, ही सेवा माझ्यासाठी केवळ नोकरी नव्हती, तर मातृभूमीप्रती असलेलं ऋण फेडण्याचा प्रयत्न होता. देशासाठी कार्य करताना मिळालेल्या लोकांचा विश्वास आणि सहकार्य हेच माझं खरं पारितोषिक आहे. या सत्कार सोहळ्यामुळे लोहा शहरात अभिमानाची भावना पसरली असून तरुणाईला देशसेवेची प्रेरणा मिळाली आहे. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, लोहा, नांदेड.